अखेर देवलापार ग्रामपंचायत सरपंच सदस्य अपात्र प्रकरणातील आदेशाला ग्रामविकास मंत्र्यांकडून स्थगिती. नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या आदिवासी बहुल भागातील देवलापार ग्रामपंचायतीचे सरपंच व सहा सदस्य एकाच वेळी अपात्र झाल्याने स्थानिक राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. त्यांना ग्रामसभेने घेतलेला निर्णय मासिक सभेत बदलवणे महागात पडले. तेव्हा या प्रकरणाची रीतसर तक्रार करण्यात आल्याने आयुक्तांनी ग्रामपंचायत देवलापार येथील सरपंच व सहा सदस्यांना अपात्र घोषित केले. यावर अपात्र सदस्यांनी थेट ग्रामविकास मंत्र्यांकडे धाव घेतली असता ग्रामविकास मंत्र्यांकडनं आयुक्तांच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. सरपंच सारिका उईके, सदस्य रामरतन मोतीराम गजभिये, प्रमोद नामदेव कुंभरे, सुधाकर जाडू भलावी, रंजना यादवराव वरठी, मोनिका मधुकर पोवरे, लक्ष्मण हरी राऊत अपात्र ठरवण्यात आलेल्या सदस्यांचीही नावे आहेत. तर उपसरपंच विनोद शिवलाल मसराम, सदस्य प्रणाली जितेंद्र सरोदे, शिल्पा मुकेश पेदाम, सुमन विजय डोंगरे यांनी याबाबत अर्ज सादर केला होता. प्रकरण असे होते की विकास कामाबद्दल वरील अर्जदारांनी 31 ऑगस्ट 2023च्या ग्रामसभेत ठराव क्रमांक 7 नुसार कामे ही B1 म्हणजेच ई निविदेद्वारे व्हावी असा विषय ठेवला होता. त्यावर सर्वांनी सहमती दर्शवली होती. 21 सप्टेंबर 2023च्या मासिक सभेत अपात्र सदस्यांनी विकास कामांची ई निविदा न करता B2 मध्ये कामे करण्याचा निर्णय घेतला. यावेळी अर्जदार सदस्यांना विचारात घेण्यात आले नाही. तसेच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सुद्धा हे चुकीचे असल्याचे निदर्शनास आणून दिले नाही. याबाबत अर्जदारांनी तक्रार केली, परंतु यात ठराव न घेता वकिलाला पैसे देणे, ग्रामसभेच्या ठराव मासिक सभेत ठेवणे असे आरोप लावण्यात आले होते. त्यावर 15 ऑक्टोबरच्या आदेशानुसार अपर आयुक्त डॉक्टर माधवी खोडे यांनी निर्णय दिला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ग्रामपंचायत अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामध्ये कलम 39(1) अंतर्गत उपरोक्त सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले होते. यावर अपात्र सदस्यांनी ग्राम विकास मंत्री यांच्याकडे आदेशावर स्थगिती मिळण्याकरिता अर्ज सादर केला. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 ला ग्रामविकास मंत्री पंचायत राज यांनी पुढील आदेशापर्यंत तात्पुरती स्थगिती आदेश देण्यात आलाय. अर्जदारांकडून ॲडव्होकेट भोजराज धंदाडे यांनी काम पाहिले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.